नमस्कार, मी छाया. Chhayas cook time तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. नवीन वर्षाचा पहिला सण मकर संक्रांतीनिमित्त तुम्ही सुद्धा तिळाचे लाडू बनवण्याच्या विचारात असाल तर आज मी तुम्हाला पौष्टिक कुरकुरीत काळ्या तिळाच्या लाडूची खास रेसिपी दाखवणार आहे. या पद्धतीने जर तुम्ही लाडू बनवाल तर घरातील सगळी मंडळी तुमच्यावर खुश झाल्याशिवाय राहणार नाहीत. भरपूर टिप्ससह रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. लाडू परफेक्ट होण्यासाठी त्याचे प्रमाणही योग्य असायला पाहिजे. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम घरी असलेली शक्यतो जाड बुडाची कढई घ्या. गॅसवर कढई गरम झाली की त्यात टाकूया अर्धा कप शेंगदाणे. मध्यम आचेवर शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाण्यावर साधारण काळे डाग येईपर्यंत शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजण्यासाठी साधारण 5 मिनिटे पुरेशी आहेत. 5 मिनिटांनंतर एका प्लेटमध्ये काढून बाजूला थंड करायला ठेवा. आता त्याच कढईत तीळ घाला. मी या ठिकाणी 1 कप काळे तीळ, ग्राममध्ये मोजाल तर 200 ग्राम आहेत. इथे मी काळे तीळ घेतले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पॉलिश केलेले किंवा पॉलिश न केलेले सफेद तीळही वापरू शकता. पद्धत अगदी सारखीच आहे. तीळ भाजून घेतले म्हणजे लाडू कुरकुरीत होतात. मध्यम आचेवर 5 मिनिटं सतत हलवत राहून तीळ छान तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही जर पांढरे तीळ घेतले असतील तर हलकासा रंग बदलतो. भाजल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्या. आता शेंगदाण्याची सालं काढून घ्यायची आहेत. झटपट शेंगदाण्याची सालं काढण्याची ट्रिक म्हणजे एक कॉटनचा कपडा घ्या, त्यात शेंगदाणे टाकून कापड चोळून घ्या. सालं आपोआप निघून येतात. आवडत असतील तर शेंगदाणे सालासकट वापरले तरीही चालतील किंवा छोटा खलबत्ता असेल तर त्यातही शेंगदाणे जाडसरच कुटून घ्या, परंतु मिक्सरला लावू नका. थोडे शेंगदाणे जाडसर असतील तर लाडू खाताना दाताखाली शेंगदाण्याचा तुकडा आला की लाडू खाताना मजा येते. आता एक मोठं ताट किंवा प्लेट घ्या, त्यात भाजलेले तीळ आणि भाजलेले शेंगदाणे एकत्र करून मिक्स करा. कढई गरम करून त्यात टाकूया 1 चमचा साजूक तूप. तूप वितळलं की 1 कप चिकीचा गूळ, ग्राममध्ये म्हणाल तर 200 ग्राम गूळ आहे. आता प्रमाण लक्षात घ्या, आपण 1 कप तीळ, अर्धा कप शेंगदाणे आणि त्याच कपने 1 कप चिकीचा गूळ, गूळ तुकडे करून घेतला आहे. आता गॅस फ्लेम मध्यम करून हा गूळ वितळून घ्यायचा आहे. लक्षात असू द्या, तिळगुळाचे लाडू जर तुम्हाला कुरकुरीत आवडत असतील तर चिकीचा गूळ वापरा आणि मऊ हवे असतील तर साधा आपला रोजचा गूळ वापरावा. रेसिपीमध्ये मी चिकीचा गूळ वापरला आहे, त्यामुळे लाडू छान कुरकुरीत झाले आहेत.
थोड्याच वेळात गूळ वितळला की 2 चमचे साजूक तूप घाला. तुपामुळे आपले लाडू खाताना खमंग आणि चविष्ट लागतात आणि लाडूला छान चकाकी देखील येते. तूप घालणं ऑप्शनल आहे. 7 मिनिटांनंतर गुळाचा रंग बदलून गुळाला फेस येतो आणि हलकंसं गुळाचं पाणी तयार होतं. या गुळाला चॉकलेटी रंग येतो. लाडू बनवण्यायोग्य गूळ तयार झाला आहे की नाही हे कसं ओळखायचं, तर एक छोटी प्लेट घ्या, त्यात थोडंसं पाणी घेऊन 1 चमचा गुळाचं पाणी टाका. 2 ते 3 सेकंद थांबा. गूळ प्लेटला तळाशी चिकटतो आणि हाताला कडक लागतो आणि असा आपटला की काचेसारखा आवाज येतो. म्हणजेच काय, लाडूसाठी परफेक्ट असा गूळ तयार आहे. आता लगेच यात आपण शेंगदाणे, भाजलेले तीळ हे एकत्र केलेलं मिश्रण घालूया. 1 चमचा जायफळ पूड, 1 चमचा वेलची पूड घालून मिश्रण गुळामध्ये छान मिक्स करायचं आहे. मिक्स करून झाल्यावर छान बाइंडिंग आलं की लगेच गॅस बंद करायचा. मिश्रण गरम असतानाच आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. मिश्रण थंड होऊ द्यायचं नाही, नाहीतर मिश्रण कडक होऊन लाडू वळायला प्रॉब्लेम येतो. आता 2 पद्धतीने लाडू वळून घेऊ शकता. एक म्हणजे कढई गॅसवरच ठेवून लाडू वळा आणि दुसरी पद्धत म्हणजे एका पातेल्यात गरम पाणी घेऊन त्यावर ही कढई ठेवा, म्हणजे मिश्रण गरमच राहील आणि लाडू वळायला इझी होईल. आता तुम्हाला जी योग्य वाटते त्या पद्धतीने तुम्ही करा. मिश्रण गरम असल्यामुळे लाडू वळताना हाताला चटके बसतात, तर थोडंसं तूप लावून मगच लाडू वळायला घ्यायचे, म्हणजे चटका बसत नाही. लाडू वळताना शक्यतो पाण्याचा वापर करू नका, त्यामुळे त्याची शेल्फ लाईफ कमी होते. छोटा चमचा घेऊन हातावर थोडंसं मिश्रण घेऊन लाडू वळून घ्यायचे आहेत. ही प्रोसेस जरा फास्ट करायची आहे. आता हे पहा, सगळे लाडू होईपर्यंत कढईला अजिबात मिश्रण लागलेलं नाही. आणि जर का तुमचं कढईला मिश्रण चिकटलं असेल तर टेन्शन घेऊ नका. गॅस फ्लेम लो करून पुन्हा कढई गॅसवर ठेवा. हलकीशी गरम झाली की चिकटलेलं मिश्रण आपोआप सुटून येईल. आता सगळे लाडू वळून झाल्यानंतर फॅन खाली ठेवा. थंड झाल्यावर मस्त खुसखुशीत होतील. आता थंड झाल्यानंतर मी आवाज दाखवते, पहा असा खळखळीत आवाज येतोय, म्हणजेच काय, लाडू मस्त कुरकुरीत झालेले आहेत. तर असे कुरकुरीत लाडूची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूचा बेल आयकॉन देखील क्लिक करा आणि हो, आपल्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांमध्ये व्हिडिओ शेअर करा. चला तर पुन्हा भेटूयात अशाच एका रेसिपीसह. तोपर्यंत खात राहा आणि स्वस्थ राहा.